ठरलं तर मग या मालिकेच्या एक डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन आणि रविराज सावंत इन्स्पेक्टरकडे आलेले आहेत आणि त्यानंतर आता इकडे ते सावंतांची मदत मागतात. सावंत म्हणतात, महिपत शिखरेसारख्या गुंडाला रंगेहात पकडण्यासाठी मी नक्कीच तुमची मदत करेन आणि तुम्हाला जर का त्याच्याविषयी शंका आहे ना तर मग नक्कीच आपण या सगळ्या मागचा माग काढूया. यावरती अर्जुन सांगतो, नुसती शंका नाही आहे तर आम्हाला पुरेपूर खात्री आहे की हे सगळं महिपतनेच केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हो. त्यावरती सावंत म्हणतात, ठीक आहे मग तुम्ही काळजीच करू नका, काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या आधी तिकडे पोहोचेन आणि दबा धरून बसेन आणि पुढचं तुमचं काय प्लॅनिंग असेल ते तुम्ही मला सांगा. असं म्हणत सावंत आता फुल टू कोऑपरेट करण्यासाठी तयार आहेत आणि त्यानंतर अर्जुन रविराज यांचा पुढचा प्लॅन सुरू आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता साक्षी अडून अडून फोन चेक करत असते तो म्हणजे सचिनचा, आणि काय त्याच्यामध्ये तिला सस्पिशियस भेटतंय का किंवा सचिन आपल्याला फसवतोय का हे जाणून घेण्यासाठी मग आता ती त्याचा फोन घेते आणि उघडण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून तिला याच्यामध्ये काहीतरी सस्पिशियस सापडेल. पण त्याच वेळेला आता इकडे सचिन तिथे आलाय आणि हे ब्युटिफुल काय करतेस तू, म्हणजे तुला माझ्यावरती काही शंका आहे की काय, माझा फोन वगैरे चेक करतेस? यावरती ती म्हणते, अरे नाही, तुझा फोन सायलेंटवरती होता ना तर मला असं वाटलं की तो व्हायब्रेट होतोय म्हणून म्हणून मी आता तो फोन तुला घेऊन आले होते, बस इतकंच, बाकी काही नाहीये. यावरती तो म्हणतो, मला तर वाटलं की तू तर माझ्यावरती पाळत ठेवतेस की काय. यावरती नंतर तोच स्वतः हसायला लागतो आणि तो म्हणतो, नाही नाही, तुला काय गरज पडली माझ्यावरती पाळत ठेवायची, तू कशाला माझ्यावरती पाळत ठेवशील नाही का, असं म्हणत तो आता तो फोन शिताफीने तिच्याकडून काढून घेतो. पण तिच्या डोक्यामध्ये मात्र आता संशयाचं जे वादळ उठलंय ते काही शमण्याचं नाव घेत नसतं. तिला या सगळ्यामध्ये आता तो आपल्याला फसवतोय किंवा तो आपल्यासोबत काहीतरी चुकीचं वागतोय हा मनामध्ये ठाम निश्चय आहे. पण सचिन शिताफीने तो फोन काढून घेतो आणि तसं काही नाही आहे हे सांगण्याचा तिला प्रयत्न करतो. इकडे अस्मिता आपल्या रूममधून खाली येते. विमल विमल मला कॉफी पाहिजे आहे असं म्हणायला लागते आणि ती म्हणते, हे काय, आत्ता तर विमल पण इथून गेली, म्हणजे कमालच झाली, म्हणजे आता विमल सुद्धा माझ्या मदतीला नाहीये, म्हणजे काय बोलायचं, कुणीच माझ्यासोबत थांबलं नाही, मला तर काय कळतच नाहीये. असं म्हणत आता कॉफी पाहिजे तर ती कॉफीसुद्धा मीच घ्यायची का बनवून, असं म्हणत ती लगेचच कॉफी करण्यासाठी आता म्हणजे कप घेते, पाणी ठेवते आणि कॉफी बनवायला सुरू करते. बरं, हे सगळं करत असताना तिला आता कॉफी कुठे ठेवले म्हणून इकडे तिकडे पाहायला लागते, कॉफी कुठे दिसत नाहीये म्हणून आता इकडून तिकडे ज्या वेळेला ती पाहते त्यावेळेला तिला तिथे ठेवलेलं एक गुलाबाचं फूल दिसतं. गुलाबाचं फूल दिसल्यावरती त्या गुलाबाच्या फुलाच्या इथे एक चिठ्ठी असते, त्या चिठ्ठीमध्ये जी लिहिलंय त्यानुसार ती पुढे पुढे सरकत जाते आणि त्यानंतर तिच्यासाठी आता पुढे आल्यावरती लहानपणीचे तिचे फोटो लावलेले असतात आणि ते पाहून तिला खूपच आनंद होतो. एक एक पाऊल पुढे टाकत ज्या वेळेला ती आता समोर आलेली आहे आणि पाहते तर काय, सगळ्या जणांनी सरप्राईज असं म्हणत तिला आता खूप छान पद्धतीने ग्रीट केलेलं आहे किंवा खूप छान पद्धतीने welcome केलंय आणि सगळेजण खूपच खुश आहेत. आणि अस्मिता कसं वाटलं सरप्राईज? अस्मिता खूपच खुश होते. रविराज काका, प्रतिमा त्या, तुम्ही सगळे सगळे इकडे. यावरती आता इकडे सगळेच जण तिला खूप खूप अभिनंदन असं म्हणतात. आणि त्यानंतर हे सगळं कुणी केलं, हा सगळा कुणाचा प्लॅन? यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, एक एंजल आली होती आणि ती एंजलने माझ्या बायकोला सांगितलं की अस्मिताताई ही आता खूपच उदास आहे, तर काहीतरी तिच्यासाठी करायला पाहिजे, म्हणून हा सगळा प्लॅन केलेला आहे तो म्हणजे माझ्या बायकोने. असं म्हटल्यावरती अस्मिताला खूपच वाईट वाटतं की जिच्यासोबत आपण आता किती चुकीचं वागलो किंवा जिला घालून पाडून किती बोललो, तीच आता सायली आपल्यासाठी इतकं सगळं करते, कमालच झाली म्हणायची. असं म्हणत आता इकडे लगेचच ती खूप खुश होते आणि सायली तुझे आभार तरी कसे आणि किती मानू मला खरंच काही कळत नाहीये, तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत असं आता ती म्हणायला लागते आणि रडायला पण लागते. त्यावरती मग आता रविराज म्हणतात, हे हे इमोशनल वगैरे काही व्हायचं नाही आहे हा, खूप सरप्राईज बाकी आहेत, इतक्यातच इमोशनल झाली तर कसं काय चालेल असं म्हणत रविराज आता इकडे तिला सांगतात, चला चला आता नवीन तुझ्यासाठी सरप्राईज काय आहे बघ बरं. त्यावरती अस्मिताला सांगायला लागते विमल, अस्मिताई पाणीपुरी आहे हा तुमच्यासाठी, म्हणजे आता ही पाणीपुरी तुमच्यासाठी ठेवण्यात आलेली आहे असं म्हणत सचिनला आता इकडे मास्क घातले आणि वेटर टाईप तो झालाय आणि अस्मिताला पाणी सर्व करते. अस्मिता सचिनला विचारते, अजून काय काय आहे? यावरती तो म्हणतो, तुम्हाला काय काय हवंय मॅडम, ते सगळं सगळं आहे. असं म्हटल्यावरती ती आता सांगायला लागते की अजून काय बघू दे. मग तिकडे लावलेल्या स्टॉलवरती ती आलेली आहे. त्या स्टॉलवरती वेगवेगळे पदार्थ आहेत. तिथे तिच्या आवडीची पाणीपुरी, मसालापुरी, जे जे तिला सगळं आवडतं ते सगळं, चाट मसाला, चिंच, कैरी, आवरा, बोळे हे सगळं आहे आणि ती इतकी खुश झालंय, इतकं सगळं माझ्या आवडीचे पदार्थ. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, हो अस्मिताताई आज खास तुमच्यासाठी हा सगळा बेत केलेला आहे, जे जे काही तुम्हाला आवडतं ना ते सगळं सगळं आज इथे आणून ठेवण्यात आलेलं आहे. यावरती अस्मिता म्हणते, खरंच सायली तू माझ्यासाठी इतकं सगळं केलंस, सगळ्यांना जमवलंस, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. सायली म्हणते, म्हटलं ना तुम्हाला रविराज काकांनी इमोशनल वगैरे काही व्हायचं नाहीये, छानपैकी एन्जॉय करायचंय. यावरती सायली सांगते, आणि हे इतकं सरप्राईज तुम्हाला आवडलं असेल तर याच्यापेक्षा एक भारी सरप्राईज तुमच्यासाठी आहे. यावरती ती म्हणते, यापेक्षा भारी सरप्राईज? त्यावरती तिला सायली सांगायला लागते, हो यापेक्षा सुद्धा एक भारी सरप्राईज तुमच्यासाठी आहे. आणि त्यावरती ती सांगते, कुठे आहे सरप्राईज, कुठे आहे सरप्राईज असं म्हणत अस्मिता इकडे तिकडे पाहतेय. त्यावेळेला तिला आता सायली समोर दाखवते. समोर वेटर आहे, ते कसं काय आपलं सरप्राईज असू शकतं किंवा वेटरच्या हातात काही आहे का असा विचार करत अस्मिता एक एक पाऊल ज्या वेळेला पुढे चाललेली आहे आणि त्यावेळेला सचिन आपल्या तोंडाचा मास्क काढतो आणि सरप्राईज अस्मिता असं म्हणत तो आता स्वतः तिच्या समोर उभा आहे. हे अस्मिताला विश्वासच बसत नाही. सचिन तू आलास, तू खरंच आलेला आहेस? आणि असं म्हटल्यावरती ती सचिनला लगेचच मिठी मारते आणि खूपच खुश होते. हे तिच्यासाठी सगळ्यात मोठं सरप्राईज असतं. अस्मिताला तर काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. अस्मिता प्रेक्षकांना खूपच खुश आहे आणि सायलीने आज तिचा दिवस खूपच स्पेशल बनवून टाकलेला आहे. आणि अस्मिता सांगते, खरंच सायली म्हणजे मला इतकं एकटं वाटत होतं ना, तर आजचा दिवस तू इतका स्पेशल बनवलास, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. बरं हे सगळं चालू असताना मग आता बाहेरचं सरप्राईज पूर्ण झाल्यावरती मग सगळेजण आतमध्ये यायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण आत येण्यासाठी निघतात त्याच वेळेला इकडे आता विमल आलेली आहे अश्विनकडे. दादा अहो बाहेर सगळेच जण एन्जॉय करतायत तर तुम्ही सुद्धा चला ना असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, बाहेर करायचं एन्जॉय तर करू दे, विमल तू जा, मला काही नाही जमणार आहे. यावरती विमल म्हणते, चला ना दादा बाहेर. पण अश्विन काही यायला तयार नाहीये. अश्विन या सगळ्यामध्ये हट्टाला पेटून बसलाय आणि त्यानंतर मग आता विमल तिकडून निघून गेले. बरं आता विमल गेल्यावरती इकडे प्रिया आलेली आहे म्हणजे जखमेवरती मीठ चोळण्यासाठी. आणि काय रे कशासाठी आली होती ही विमल, काय बोलत काय होती? यावरती मग आता तो सांगायला लागतो की काही नाही, अस्मिताताईसाठी सायली वहिनीने सरप्राईज पार्टी तयार केलेली आहे आणि त्याच पार्टीसाठी मला बोलवायला ती आली होती. यावरती आता लगेच प्रिया मुद्दामच सांगायला लागते, अरे असं काय करतोयस, जर का इतकीच मोठी पार्टी ठेवली होती तर यांना कळत नाहीये का की तुला स्वतःहून येऊन आमंत्रण द्यायला पाहिजे होतं? म्हणजे ते सगळे फॅमिली मेंबर पार्टी एन्जॉय करतायत आणि तुला तुला विमल येऊन सांगतीये का? आणि ते सुद्धा पार्टी सुरू झाल्यानंतर मग तुला येऊन ती सांगते की पार्टी सुरू झाली म्हणून. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हे बघ मला सायली वहिनीचा खूप वेळा फोन आला होता, मी तिचा फोन काही रिसीव्ह केला नाही. त्यानंतर तिने मला मेसेजसुद्धा केला होता की आज घरामध्ये अस्मिता ताईंसाठी खूप मोठी आता पार्टी ठेवलेली आहे तर तुम्ही लवकर या. पण मी तिचा मेसेज रीड केला. त्यानंतर घरी आल्यानंतर सुद्धा तिने मला बोलली की असं असं आहे तर तुम्ही लवकर खाली या. आणि अनेक वेळा फोन पण करून मी काही रिसीव्ह नाही केला, म्हणजे तिला सांगायचं नव्हतं असं काही नाही आहे. यावरती मग आता लगेचच इकडे बोलायला लागते ती म्हणजे प्रिया. झालं म्हणजे दिराने वहिनीचा जे काही आता अभिनंदन करायचं किंवा दिराने आता वहिनीचा जो काही गायचं आहे गुणगान, त्याचा कोटा आज पुरा झाला काय? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, हे बघ, तू विचारलंस म्हणून मी आता सांगत आहे, बाकी काहीच नाहीये. तू नसतं विचारलंस तर मी कदाचित बोललो पण नसतो. यावरती ती म्हणते, अश्विन तुला तर फक्त चान्सच पाहिजे ना की या सगळ्यामध्ये आता कौतुक करायचं. यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते की खरं सांगायचं तर आता मला कोणी बोलवलंय. यावरती तो म्हणतो, म्हणूनच तर मी गेलो नाहीये ना, गेलोय का मी? नाही ना गेलोय. यावरती ती म्हणते, अरे वा, तू तर माझ्यावरती खूपच मोठे उपकार केलेले आहेस नाही का? असं म्हणत ती आता इकडून पण बोलतीये तिकडून पण बोलतीये. आणि हे सगळं चालू असताना इकडे आता अश्विन म्हणतो, सगळेजण घरातले अस्मिताईसाठी काही ना काहीतरी करतायत आणि मी काय करतोय? मी इथे बसलोय ना तुझ्यासोबत, अजून काय पाहिजे तुला? असं म्हणत तो चिडलाय आणि हळूहळू प्रियाचे रंग एक एक त्याच्यासुद्धा समोर यायला लागलेले आहेत. पण प्रिया इकडे त्याच्याशी भांडतीये म्हणून तो म्हणतो, इथे माझं काम सुद्धा नीट होणार नाहीये, मी जातोच कसा बाहेर. असं म्हणत तो तडक तिकडून बाहेर आलाय आणि आपल्या डायनिंग टेबलवरती तो आता काम करत बसलाय. ज्या वेळेला तो डायनिंग टेबलवरती काम करतोय, बाकी सगळे इकडे आता बाहेरचं त्यांची पार्टी उरकून घरी ऑलरेडी आलेले आहेत. घरात आल्यावरती मग आता सगळेच जण अस्मिताला हसवत आहेत, अस्मितासाठी काही ना काहीतरी चांगलं बोलत आहेत. आणि हे सगळं चालू असताना लगेचच अस्मितासाठी रविराज म्हणतात, तुम्हाला सांगू का लहानपणीचा अस्मिताचा एक किस्सा. म्हणजे अस्मितासाठी ना खरंच म्हणजे खूप धमाल कमाल करायची हो अस्मिता. म्हणजे एकदा काय झालं माहितीये का, पाच वर्षाची जेमतेम अस्मिता असेल. ज्या वेळेला अस्मिता पाच वर्षाची होती त्यावेळेला हे आपलं समोरचं कारंजा आहे ते, या कारंजामध्ये अस्मिता पडली. तिचं लक्ष नव्हतं, ती तशीच धावत धावत पुढे गेली आणि धाडकन त्या कारंजामध्ये पडली. ज्या वेळेला त्या कारंजामध्ये पडली त्यावेळेला पूर्णाई धावत धावत गेल्या, अस्मिता अगं कशी पडलीस, ठीक आहेस ना तू, असं म्हणत तिला आता बोलवायला लागल्या. पण अस्मिताचं काय, अस्मिताचं भलतंच. अस्मिता सांगायला लागली, नाही नाही पूर्णाई, मी काही पडले नाहीये, तर मी आता स्वतःहून उडी मारून तिथे बसलेली आहे. असं म्हणत आता इकडे सगळ्यांना रविराजांनी हसवलेलं आहे आणि सगळ्यांची हसून हसून पुरती वाट लागलेली आहे. इकडे आता अश्विन हे सगळं पाहतोय. खरं तर या सगळ्यामध्ये त्याला सुद्धा येण्याची इच्छा आहे किंवा या सगळ्यामध्ये त्याला आता पार्टिसिपेट करायचं आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता तो एन्जॉ एन्जॉयच ह्यांच्यासोबत करू शकत नाही आहे किंवा आता त्याला काय ह्यांच्यासोबत बोलायचं ते सुद्धा कळत नाही आहे. म्हणजे हे सगळेजण एन्जॉय करतायत पण आपण तिकडे जाणं कितपत योग्य दिसेल हे काही कळत नाही आहे. पण आता तो सगळं ऐकतोय, मजा घेतोय आणि हा फॅम त्याचा फॅमिली टाईम तो एन्जॉय करतोय. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सचिन म्हणतो, असं मला तर ह्या अस्मिताच्या गोष्टी काही माहितीच नव्हत्या. यावरती आता इकडे सांगायला लागते, चैतन्य सांगायला लागतो, कसं आहे ना, यालाच म्हणतात गिरे तो भी टांग उपर. आणि तो म्हणतो, खरं सांगू का तर अस्मिताताई ही म्हण आहे ना ही तुझ्याचमुळे लागू झाली असेल, बास बाकी काही नाहीये. यावरती अस्मिता चिडते आणि ती सांगायला लागते, बघ ना सचिन याचं काय चाललंय, कसा मला चिडवतोय ते, असं म्हणत ती आता सचिनला बोलते आहे. सचिन म्हणतो, जाऊ दे ग अस्मी, थट्टा मस्करी चालले ना सगळ्यांची, असं म्हणत तो आता बोलत आहे. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे आता अस्मिता आणि सगळेच जण एन्जॉय करतायत आणि त्यानंतर मग काय करायचं तर आता गाण्यांच्या भेंड्या खेळण्याची हे येते. म्हणजे आता लगेचच सांगायला लागतो चैतन्य की आपण काय काम करायचंय माहिती आहे का, आपण सगळ्यांनी मिळून आता अस्मिताताईसाठी एक गाणं बोलायचंय, म्हणजे गाणं गुणगुणायचं आणि अस्मिताताईने गाणं ते ओळखायचं. असं म्हटल्यावरती एक एक करत सगळेजण अस्मिताला आता इकडे गाणं ओळखण्यासाठी मदत करतायत किंवा तिला आता कोणतं गाणं काय गाणं हे सांगण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोय. आणि अस्मिता मात्र आता ती गाणी ओळखते सुद्धा आहे. काही जणांची गाणी ओळखू शकते, काही जणांची ओळखू शकत नाहीये. रविराजांनी जे गाणं दिले ते तिला ओळखताच येत नाही. आणि मग त्यानंतर इकडे आता अस्मिता सांगायला लागते, नाही काका मला काही गाणं ओळखता येत नाहीये. आणि त्यानंतर सायली म्हणते, असं काय करताय अस्मिताताई, मी तुम्हाला सांगते काय गाणं आहे ते. आणि सायली तिची फुल टू मदत करते आहे. बरं हे सगळं चालू असताना अश्विनला आता काही राहत नाहीये, किती वेळ आपण तिथे बसून राहायचंय असं म्हणत तो तिकडून आता बाहेर पडलेला आहे आणि या सगळ्यांच्या गमती जमती बघायला आलाय. त्यानंतर मग आता लगेचच सचिन सांगायला लागतो, अस्मिताला खुश करायचं असेल तर आपल्याला पत्त्यांचा डाव मांडला पाहिजे, पत्ते म्हणजे अस्मिताचे एकदम फेवरेट, असं म्हणत सगळ्यांनी आता इकडे अस्मिताचे फेवरेट पत्ते खेळण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि जो तो आता पत्ते खेळायला बसलाय तर अर्जुनने सगळ्यांच्या समोर विषय काढलाय की आपण चॅलेंज हा गेम खेळायचा आहे आणि तो आता चॅलेंज हा गेम खेळण्यासाठी तयार झालाय. सगळेजण चॅलेंजमध्ये खोटे पत्ते लावायचे आणि ते पुढच्या पार्टनर ओळखायचे असं आता चाललंय. आणि हे सगळं चालू असताना मग आता अर्जुनपासून वेळ येते. अर्जुन लगेचच पहिल्यांदा दोन पत्ते लावतो आणि दोन बादशाह असं म्हणतो. अर्जुनच्या पुढे असतो सचिन, सचिनला त्याच्या पुढे असतो चैतन्य. तर चैतन्य त्याला सांगतो, सचिनराव अजिबात या अर्जुनचं काही ऐकू नका, उचला उचला लवकर लवकर पत्ते उचला, कारण हे अर्जुनने खोटे लावलेत, त्याच्याकडे दोन बादशाह नाहीयेत, मी इथे बसून सांगतो, उचला लवकर म्हणजे तुम्हाला लावण्याचा चान्स मिळेल, असं म्हणत तो आता सचिनला बोलत आहे. आणि सचिन म्हणतो खरंच. यावरती मग आता रविराज म्हणतात, चैतन्य चिटिंग नाही हा करायची, तू कशाला त्याला सांगतोयस, अरे अर्जुन आणि तो काय आहे ते बघून घेईल ना, असं म्हटल्यावरती मग असं म्हणत आता इकडे छानपैकी सगळं चालू आहे आणि सगळेच जण एन्जॉय करतायत. मग आता अस्मिताची लावण्याची वेळ आणि त्यानंतर मग आता अस्मिता इकडे खेळायला लागते. प्रत्येक जण खोटे पत्ते लावतोय, खोटे पत्ते पचवतोय. अस्मिता आता इकडे हे सगळं खेळत असताना इकडे तोपर्यंत अस्मिता सुद्धा काही पत्ते खोटे लावते आणि चैतन्य म्हणतो खोटे आहेत का हे पत्ते?
काय आहे असं म्हणत सगळेच जण आता एक एक करत खोटे पत्ते लावतायत. अश्विनला आता प्रेक्षकांनो खूपच आनंद झालेला आहे आणि अश्विन या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांच्यासमोर आलेला आहे. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग मात्र लगेच अस्मिता ज्या वेळेला दोन गुलाम असं म्हणत खोटे पत्ते लावतीये, कल्पना प्रतिमा तिच्याकडे पाहतेच आहे आणि प्रतिमा अस्मिताला खोटे पत्ते लावू नको, आपण पकडले जाऊ असं सांगण्याचा प्रयत्न तर करते, पण अस्मिता कुठली ऐकायला. अस्मिता लगेचच आता इकडे सांगायला लागते दोन गुलाम असं म्हणत तिने चक्क खोटे पत्ते लावून टाकलेत. प्रतिमा पाहते तिच्याकडे आणि तितक्यात तिथे आता येतो तो म्हणजे अश्विन. अश्विन येतो आणि तो मागे येऊन उभा राहतो. त्याला तर आता हे सगळं इतकं छान वाटत असतं की आपण पण याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं असं राहून राहून त्याला आता वाटत असतं आणि त्याचमुळे लगेचच आता इकडे तो येतो आणि त्याच वेळेला तो सांगायला लागतो की रविराज काका, रविराज काका, तू उचल हा उचल, कारण हे सगळं आहे ना हिने खोटे पत्ते लावलेत. असं म्हटल्यावर ती अस्मिता चिडते आणि ए ए अश्विन, तू काय उगाचच मला सगळं हे बोलतोयस, हे बघ हे काही नाहीये, तुझं हे वागणं मला काही आवडत नाही हा. पण आता सगळेच जण अश्विनच्या याच्यामुळे खुश झालेले आहेत आणि आता अश्विन आल्यामुळे सगळे आनंदलेले आहेत. आणि त्यानंतर मग आता अश्विन म्हणतो बरोबर बोलतोय मी काका, तू लाव ही पानं उच असं म्हटल्यावरती रविराज ती पानं उचलतात आणि ती खोटी निघतात. आणि त्यानंतर तो सांगतो बघितलं अस्मिताताई किती खोटं बोलते ते. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो की तो चल चल आता मात्र मला एक काम कर, मला पण पानं वाट, मी पण या सगळ्यामध्ये खेळायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता त्याला सुद्धा पानं वाटली जातात आणि तो सुद्धा सगळ्यांच्या सोबत आता येऊन खेळायला बसलेला आहे. आणि हेच तर सगळ्या फॅमिलीला पाहिजे असतं की प्रियाच्या पासून लांब येऊन अश्विनने आता इकडे सगळ्यांच्या सोबत खेळायला पाहिजे, बोलायला पाहिजे, हेच सगळ्यांना वाटत असतं. आणि अखेर सायलीच्या या प्लॅनमुळे हे सगळं साध्य झालेलं आहे. तो सुद्धा फॅमिलीचा एक मेंबर होऊन खेळायला बसलाय. आणि त्यानंतर मग आता इकडे अस्मिता सुद्धा खुश झाले आणि सगळेच जण आता एन्जॉय करतायत. आणि मेन मोटिव्ह म्हणजे अस्मिताला खुश करणं, पण त्यात साईड बाय साईड दुसरी गोष्ट झाली ती म्हणजे आता इकडे अश्विन माणसामध्ये आलेला आहे. आता खरा मूळ प्लॅनवरती परत सायली अर्जुन आलेले आहेत. सायली सांगते की आपण प्रतिमा आत्याला घेऊन जायचंय, पण रविराज काकांना हे कोण समजवणार? मग रविराजला ज्या वेळेला हे सांगितलं जातं तेव्हा रविराज चिडतात आणि ते सांगतात मी तिला आजूबाजूला पण फिरकू देणार नाही. पण आता इकडे सांगायला लागते ती म्हणजे प्रतिमा की तुम्हाला जर का मी बरी व्हावी असं वाटत असेल तर प्लीज मला हे सगळं करू द्या. आणि तिच्या पुढे आता यांचं काही चालत नाही आणि ते तिला परवानगी देतात. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मग आता सुरू झाले महिपतचा कर्दन काळ येण्याची वेळ, महिपतचं सत्य समोर येण्याची वेळ.